श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, वर्धापन दिन 24.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबा कृपा वसुदेवं सुतं देवं कंसचारणमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण मध्ये जगद्गुरु गुरु महाकृष्ण गुरुदेव सर्व शास्त्र तस्मै श्री ब्रह्मा तयांचे केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वर, ओम नमो ज्ञानेश्वर. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, लाभलो तुमचा अनुग्रह लाभलो, करुणा करा
दयाळा, करुणा करा
पावन झालो चराचरी. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यांसी भावे उतराई, ठेवी तहा पायी जीव थोडा. सहज बोलणे हितोपदेश करोनी सायास शिकविती. काय द्यावे त्यांसी भावे उतराई, ठेवी तहा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यांसी भावे उतराई, ठेवी तहा पायी जीव थोडा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपेने सेवेकरता निवडलेला अभंग देहुगावचे सुप्रसिद्ध संत माऊली महावैष्णव यावत भूतलावर जे जे जडजीव आहेत, जे जे महादोषी आहेत, त्यांच्या उद्धारासाठी ज्यांनी चंदनाप्रमाणे अखंड देह निजविला. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन.
संतांनी जन्म का घेतला? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. घेईन मी जन्म याच साठी देवा, तुझी चरण सेवा साधावया साधावया. का घेईन? हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालीन लोटांगण महाद्वारी. जन्माला येण्यासाठी का जन्म घ्यायचा? घेईन मी जन्म याचसाठी देवा. हा अधिकार कधी प्राप्त होईल? आपण जन्म घेतलेला पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊन हानी केली. आपण जन्म घेतलेला नाही मुळे संत जन्म घेतात, त्याला अवतार म्हणतात. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीव किंवा महादोषी. पाठभेद आहे, वारकऱ्यांना पाठभेद पण माहीत असायला पाहिजे. हा आपण म्हणतो हा अभंग सगळ्यांच्या पाठातला आहे, पण तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा त्याचे शब्द वेगवेगळे आहेत. ऐकून ऐकून कोणाचा दोष नाही. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, आणि तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. पण वारकऱ्याचा धर्म आहे. कोणता धर्म आहे? ऐकलं आणि पाठ केलं नाही, गाथा प्रमाण आहे, लक्षात ठेवायचं. गाथेमध्ये काय आहे ते प्रमाण. तुकोबा काय बोलले? तुका म्हणे खरे केले एका बोले संतांच्या. काही ठिकाणी काय सांगू मी म्हणतात, बरोबर ना? त्या मी मध्ये एवढा मी येतो ना. काय सांगू देवा म्हणतात, देवाला काय सांगायचे उपकार संतांचे आपल्याला कळले पाहिजे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. हे कोण सांगताय? संतांचे उपकार माझ्यावरती आहेत हे कोण सांगताय?
केले उपकार सांगू
ऐसी माया. विषय माझा थोडा वेगळा होता. केले उपकार सांगू काय, पाप न करे, त्यांनी उपकार आपल्यावरती केले. माझा आता विषय बाजूला राहील.
का तुकोबा काय सांगतायत? काय सांगू आता संतांचे उपकार. कोण सांगतायत हा प्रश्न आहे. कोण सांगतायत? तुकोबा सांगतायत. म्हणजे ज्यांना आम्ही संत म्हणतो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्यांना आम्ही संत म्हणतो ते काय सांगतात? काय सांगू आता संतांचे उपकार. म्हणजे तुकोबा सुद्धा स्वतःला संत म्हणून घेत नाही. तुकोबा काय सांगतात? मार्ग लावून गेले आधी दयानिधी संत ते, संत आधी गेले, हे तुकोबा सांगतात.
दया
आणि आम्ही काय करतो? चार वाऱ्या, चार म्हणजे लयच झाले, चार म्हणतोय. एक वारी केली ना, एक वारी पंढरपूरची, की आपण संत झालो. म्हणजे आपण स्वतःला संत म्हणवतो, तेवढं सोपं नाहीये. ब्रह्म सर्वगत सदा सम, जेथे अनुनाही विषम, ऐसे जाण तिथे अति दुर्गम, तयांची भेटी झाली या भाग्य परम, ऐसे कैसी आने भेटती ते साधू, ज्यांच्या अतर्क्य तर्क विना बधू, ज्यांच्या निजानंदी आनंदू, ज्यांच्या परमानंदी उद्बोधू. तेवढे संत सोपे नाही तो. आणि आम्ही म्हणतो काय, आमचा हरिपाठ, हरिपाठ म्हणजे क्वचित पाठ असतो ते सोडा, मग टिळे लावले आणि पंढरपूरला गेला म्हणजे संत झाला असं होत नाही. पण आपल्याकडे असे भरपूर भेटतात. कसे? असे मी सांगतो तसे. उगाच म्हटलं ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या लागा, काय फरक नाही हो. आम्ही फक्त टिळे काढतो आणि आम्हीच म्हणतो आम्ही मोठे महाराज म्हणून. आम्ही कोण आहोत? साधक आहोत, साधक. आणि साधकाची दशा उदास असावी, कदाही नसावी उपाधी त्या. मी का सांगतो आधी सुरुवातीला, कारण आपण संतांची महती गाणार आहोत. संतांचे आपल्यावरती असलेले उपकार. काही लोक आपल्याला संत समजून बसलेत ना, ते उद्या येऊन आणि पाय धरतील, ठेविता हा पाय जीव थोडा. आपली तेवढी पात्रता, संत आधी गेले आहेत, पण एवढं करून गेले. येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. तुकोबाराय सांगतात, काय सांगू आता संतांचे उपकार. उपकार कोणते आहेत? मज निरंतर जागविती, मला जागृत ठेवतात. बरोबर ना? आता 10, 10:30 काय कीर्तन वाजते, तेवढ्या वेळ तरी जागे राहू शकत ना तुम्ही, बरोबर ना? आणि अजिबात झोपलात तर आम्ही काय संत नाही ना, झोपलात तरी माऊलींच्या भजनात तरी लोक उठत नाही हो. हे माऊली येतात, संत जागवतात, लक्षात ठेवा.
जागविती हा मोठा उपकार आहे. कारण माणूस जागृत असला तर त्याच्या भयाचा नाश होतो. उद्योगम नास्ति दारिद्र्यम जपतो नास्ति पातकम मौने च कलह नास्ति नास्ति जागरतो भया. कधी भयाचा नाश कधी होतो? आता समजा कीर्तन चालू आहे आणि एखाद्याला डुलकी आलीच आणि समोरून असं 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 कोणतरी वळवळत वळवळत आलं, भीती कोणाला आहे? जागा आहे त्याला की झोपलेला आहे? निश्चित जागेला ना भीती, झोपलेला तो काय चावत नाही. हा भय आहे. आणि भय कोणता असावा? कोणता भय असावा? पाठी लागला काळ दात खातो करकरा. या काळापासून जपण्यासाठी ते जागृत करतात. हे मोठे उपकार आहेत. नाहीतर जागवणारे खूप आहेत हो, जागा ठेवणारे काय थोडे आहेत, बरोबर ना? आता समजा मी कीर्तन करत राहिले तरी तुमका नाविलाज झालं तरी जागा राहू होतोय. काही काही लोक म्हणतात रात्रभर झोपलंय नाही का, मच्छर भरतो. आता काय काय सांगू, आता मच्छराचे उपकार म्हणायचे? रोज जागा ठेवते ना मच्छर, त्याचा काय विषय नाही. जागृती कशामध्ये पाहिजे? उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथ, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. नाथा भावे झोपेतून उठवणारे भरपूर भेटतील, पण ही जी प्रापंचिक आणि परमार्थिक जी झोप आहे, प्रापंचिक म्हणजे आपण जे अंथरूण घालून झोपतो ते, आणि परमार्थिक झोप आहे आयुष्य गेलं हो, आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. कोणी सांगितलं? संतांनी सांगितलं, बाबा आयुष्य खातो काळ सावधान. एक एक दिवस एक एक दिवस कधीच निघून जातो. काही लोक म्हणतात का पुढच्या वर्षी पायवारी करतोय, पुढच्या वर्षी पायवारी करतोय, पुढच्या वर्षी, म्हणे म्हणेपर्यंत शक्य होत. आणि एक दिवशी काय पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोकांना येत असे. म्हणून काय म्हटलंय, करावी तातडी परमार्थाची. हे संतांनी सांगितलं. हे मोठे उपकार आहेत, कारण ते आपल्याला जागवण्याचं काम करतात. मग हे उपकार आहेत त्याची परतफेड करण्यासाठी प्रश्न पडलाय काय, काय द्यावे त्यांसी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आता याचे अर्थ बदलतात, काही ठिकाणी ठेवीत तो हा आहे पण पाड हे नाही हा. ते काही मालिकांमध्ये ते प्रिंटिंग मिस्टेक आहे. आपण काय म्हणतो की आता ते टाईप करणारे आहेत ते काय कोणी असतात हो, मालिका टाईप करणारे कोणी असतात, त्यांनी काय गाथा काढून बघितली आहे. एखादं म्हणतं मी काढतोय मालिका, अभंग काढून दिले, त्याने टाईप केले, माका वेळ घ्या परत चेक करू. आणि मग तिथून संप्रदाय ते पाठभेद तसाच घेऊन घेऊन पुढे पुढे जातात. ठेवीत तो हा पायी जीव थोडा, किती किती क्षुल्लक वाटतं बघा. म्हणजे काय एवढे उपकार होत, पण मी काय करतो, थोडासा जीव ठेवतो. असा अर्थ होतो ना, थोडस ठेवतोय माझ्याकडे हा भरपूर, पण लय उपकार ना तुमचे महाराज, लय उपकार, थोडासा घ्या. होत नाही ना तशी परतफेड होईल. केले उपकार सांगू काय, बाप न करी ऐसी माय. म्हणजे जे आई बाप करू शकले नाही ते संतांनी केलं. एवढे उपकार आहेत. मग प्रश्न पडला की काय द्यावे त्यांची व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. म्हणजे जीव जरी त्यांच्या पायावरती ठेवला तरी सुद्धा तो थोडा आहे. विठ्ठल विठ्ठल.
नुसते उपकार करून थांबलेत का संत? उपदेश पण करतात. सहज बोलणे हित उपदेश, आणि शिकवण्याचं पण काम करतात. करोनी सायास शिकविती, उपकारिती उपदेशिती आणि शिकविती, करोनी सायास शिकविती. बघा, एवढं सगळं आईबाप पण करत नाही का? नाही ना करत. लोक म्हणत असतील आईबाप जन्मात तर घालतात, संत घालतात, घालतात, संत जन्माला घालतात, फक्त आपल्याला जन्म कळला नाही. हा मुद्दा आपण घेऊयात, कारण आपण संत परत बोलतोय, बरोबर ना? तत्पूर्वी थोडासा आपला अभंगाचा भावार्थ म्हणून, एवढं करून संत थांबत नाहीत, संत सांभाळतात सुद्धा. आणि कसे सांभाळतात? तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. म्हणजे एखाद्या गायीच्या चित्तामध्ये तिचं काय सांगा, वासरू आहे, वत्स आहे, गायीच्या म्हटले, आईच्या म्हटलेलं नाही. कारण ज्यावेळी आईवरती आणि बाळावरती संकट येईल ते आई काय करेल? आपला जीव वाचवेल. पण गाय तसं करत नाही, गाय आधी वासराचा जीव वाचवेल. म्हणून तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. म्हणजे संत उपकार कोणते आहेत? एकतर उपकार करतात, जागृत करतात, म्हणजे जागविती, शिकविती, उपदेशिती, सांभाळिती. एवढं सगळं आताच्या काळातले आई वडीलही करत नाहीत. म्हणून काय म्हटले, केले उपकार सांगू काय बाप न करी ऐसे, शक्य नाही. जन्माला घालतात, उपदेश करतील. काय करत असतील उपदेश? प्रत्येकाने विचार करावा की जे संतांनी उपदेश केले ते उपदेश आताची आई आताचा बाप करत, ते उपदेश करणारी होती. उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा, आलासी कवन्या वाटा मातेची गर्भवासा, तो पंथ वोखटारे बसला कर्म कोठा. अविचार बुद्धे तुझे पुत्र राया प्रगटा. अविचार बुद्धे तुझे पुत्र राया प्रगटा. पर्यंते मदालसा सोहम रे बाळा, पर्यंते मदालसा सोहम रे बाळा. काळाची गरज आहे. मी माझ्या 100 कीर्तनापैकी ना 80 ते 90 कीर्तनामध्ये हेच सांगतो. उपदेश मदालसा देहोनी पिला कैसा. मदालसेने आपल्या बाळाला जो उपदेश केला, बाळाला, बाळाला, बाळ म्हणजे कोणाला म्हणतात? तुमच्याकडे काय कन्सेप्ट आहे बाळाची? काय काय आता तो पण नावात बाळातही नको. बाळ कशाला म्हणतात? ज्याला स्वतः काहीच करता येत नाही, आलं लक्षात, त्याला बाळ म्हणतात. स्वतः चालू शकत नाही, स्वतः खाऊ शकत नाही, स्वतः आंघोळ करू शकत नाही, स्वतः काहीच करू शकत नाही, ते बाळ आहे. त्या बाळाला मदालसा सांगते, उपदेश मदालसा. ते बाळ रडत होतं, म्हणजे 8 दिवसाचं बाळ आहे असं ते मदालसाच्या प्रकरणामध्ये तिच्या चरित्रामध्ये वर्णन आहे. 8 दिवसाचं बाळ. आमच्या 8 दिवसाचं काय विषयच नसतो, आईक पण माहित नसता. आता नवीन याच्यामध्ये ना आईला पण महिना महिना माहित नसतं मूल कुठे आहे ते, हॉस्पिटलमध्ये काची ठेवल्याने कावीळ झाली, हे झालं, ते झालं. का विषय वाढत जाईल, पण जे संस्कार पाहिजेत ना, जे संस्कार पाहिजेत ना, पहिला आहे गर्भाधान, हा पहिला संस्कार आहे. तिथून जे करायला पाहिजे ते आपण करत नाही, नंतर पाची बिची करतो. पण 16 संस्कार सांगितले आहेत. मनुष्य देहावर 16 संस्कार व्हावे लागतात. आणि गर्भाधान आहे, पुंवसन आहे, अनवलोभन, असे जे संस्कार आहेत ना, हे आधीचेच आहेत. आधीचे म्हणजे कधीचे?
जन्माला यायच्या आधीचे संस्कार आहेत, आपले नंतरचे पण होत नाही. बारसा करतात ते काय करतात नाही काय ते संस्कार ते सोडून द्या. नामकरण म्हणतात त्याला. वर्धापन आहे. वर्धापन म्हणजे वाढदिवस, हा एकदाच करायचा संस्कार आहे. आमचे किती झाले? 75, 100. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वर्धापन हा संस्कार पहिल्या वर्षी केला जातो आणि त्या संस्कारामध्ये काही गोष्टी आहेत. आता माझा काय तो विषय नाही, बरोबर ना, कीर्तनाचा, पण त्याच्यामध्ये काय काय करायचं पहिल्या वर्षी, पहिल्या वर्षी काय काय करायचं ना हे नामकरण संस्कारामध्ये सांगितलेलं आहे. मग आपल्या लक्षात येईल हे आम्ही कधीच केलं. जे नको ते संस्कार आपण आधी करतो. बाळ जन्माला आल्यानंतर 1 महिन्याने सूर्यावलोकन हा संस्कार आहे. म्हणजे तोपर्यंत त्या बाळाला सूर्याचं दर्शन होता कामा नये, कारण त्याचं तेज आहे ना ते सूर्यामध्ये लोप पावतं, त्याचं तेज कमी होतं. आम्ही काय करतो, ते डायरेक्ट फोटोच काढायचे आणि व्हायरल करायचे. 1 महिन्यानंतर सूर्यावलोकन हा काय आहे, संस्कार आहे. म्हणजे हे फक्त उंगली निर्देश करतो, हे संस्कारच आपल्याला माहिती नाही. अनवलोकन संस्कारामध्ये अश्वगंधा नावाची वनस्पती आहे, माहिती नाही तर भानगडीत पडू नको, बरोबर ना. उगाच तिसऱ्या महिन्यामध्ये अश्वगंधा वनस्पतीच्या पानांचा रस पतीने पत्नीच्या नाकामध्ये पिळायचं असतं. कोणीही करू नका, असतो आपल्या शास्त्र आपल्या बरीच माहिती, आपण करतो का, भानगडीत पडतो का नाही. आणि अश्वगंधा माहित नाही, त्यामुळे आपण उगाच काहीतरी वेगळा काहीतरी पिळशात तर माझ्या अंगात व्यवहार आहे. हे संस्कार आपण करत नाही. सांगण्याचा उद्देश काय आहे, आपण करत नाही म्हणजे आपण आई वडील म्हणण्याच्या म्हणजे ते काय पाहिजे ना करायला, ते आपण करत नाही, म्हणून आपली जबाबदारी नाही की मी करतोय म्हणणे, बरोबर ना. आपण नाहीच केलं ना. एवढं सोडा, हे सोडा, हे आपल्याला माहितीच नव्हतं. पण त्यानंतर जे संस्कार व्हायला पाहिजे ते तरी केले का आपण? ते संस्कार नाही का, त्याला शिष्टाचार आपण म्हणतो. शिष्टाचार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असतो, बरोबर ना. घरामध्ये वावरतानाचा शिष्टाचार काय आहे, ऑफिसमध्ये गेल्यानंतर काय शिष्टाचार असावा, बरोबर ना. शाळेमध्ये गेल्यानंतर काय शिष्टाचार असावा, समाजामध्ये वावरताना काय शिष्टाचार असावा, कीर्तनामध्ये उभं राहिल्यानंतर काय शिष्टाचार असावा, बरोबर ना. म्हणजे पद्धत आहे. कीर्तनाला उभं राहिलं की धोतर नेसावं, नेसावं, नेसाचं असं म्हणत नाही.
नेसा बाबा, हा शिष्टाचार आहे कीर्तनात. कीर्तनाला बसलेल्याने जर टाळी नाही वाजवली ना तर शिष्टाचार मोडला जातो, लक्षात ठेवा. हा कीर्तनाचा कथेचा शिष्टाचार. विठ्ठल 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 वाजवले मी सगळे. शिष्टाचार मोडू नये.